नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अतुल वानखडे, आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता अन्नदाता शेतकरी मित्राचा विशेष सदर अन्नदाता bailbajar. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही अन्नदाता bailbajar या विशेष सदरच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आपण देखील अगदी घरबसल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत जबरदस्त असं गोरं आपण अ, घेऊन आलेलो आहोत. तर हे आपण हे समोर गोरं जे बघत आहात, हे गोरं आहे श्रीमान श्रीकांत पडोळे यांचं. मुक्काम पोस्ट बी सी, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आपण पाहू शकता, जबरदस्त असा सिंगल बैलजोड आपण या माध्यमातून अगदी घरबसल्या खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, बैलजोडी मालकांनी या सिंगल बैलजोडीची जी किंमत सांगितलेली आहे ती किंमत त्यांनी पासष्ट हजार रुपये सांगितलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, यामध्ये कमी होईल असं त्यांचं म्हणणं आहे. जेव्हा बैठक बसल्या जाईल आणि बोलणी होईल त्यामध्ये कमी केल्या जाईल असं आपल्या शेतकरी मित्रांचं म्हणणं आहे. आपण पाहू शकता, जबरदस्त असा सिंगल बैलजोड आपण पाहून राहिलेला आहात. तर या सिंगल बैलजोडीच्या खरेदीसाठी मोबाईल क्रमांक बघा, श्रीमान श्रीकांत पडोळे यांचा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकाहत्तर चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकाहत्तर चौऱ्याहत्तरवर आपण फोन करून या सिंगल बैलजोडची निश्चितच खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजचं हे सिंगल गोरं आपल्याला कसं वाटलं याविषयीचा अभिप्राय आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण पाहत राहा annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार शेतकरी मित्रांनो.